आज महाराष्ट्र राज्याकरता अर्थसंकल्प हा विधान भवनामध्ये सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पातून शेतकऱ्या वर्गांना, शेतकऱ्यांना खास करून अपेक्षा ह्या भरपूर होत्या. कारण विधानसभेच्या अगोदर ज्या घोषणा शासनानं केल्या होत्या, आत्ताच्या म्हणजेच सत्ताधारी पक्ष ज्यावेळेस निवडणुकाच्या आधी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा त्यांनी घोषणा केल्या होत्या त्यामध्ये एक प्रमुख घोषणा त्यांची हे कर्जमाफीची होती, कर्जमुक्तीची होती, सातबारा कोरा करण्याची होती. पण ही सातबारा कोरा करण्याची, कर्जमाफीची ही घोषणा फक्त एक घोषणाच राहून गेली. कारण कालपर्यंत शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आशा होती आणि एक भावना अशी होती की शासन खरंच आमच्या मनातील एक दुःख वेदना समजून घेऊन ते आम्हाला कर्जमुक्ती देईल, कर्ज आम्हाला कर्जमुक्त करेल किंवा त्या आमचा सातबारा कोरा करेल. पण असं मित्रांनो घडलं नाही. अनेक योजना आल्या असतील, अर्थसंकल्प हा भला मोठा असेल, पण हा अर्थसंकल्पामध्ये जो एक कणा आहे महाराष्ट्राचा तो म्हणजे शेती आणि शेतकरी यांच्या हितासाठी योजना ह्या आल्यात, पण मुळात महत्त्वाची गोष्ट जी होती कर्जमाफीची ती झाली नाही. आता शेतकऱ्याला कर्ज माफ करा म्हणायची गरज काय येते, कारण हा त्यांना हमी भाव भेटत नाही, त्यांच्या मालाला चांगला मित्रांनो भाव मिळत नाही, फक्त एकमेव एवढंच कारण आहे. तर यांच्या भा मालाला चांगला भाव मिळाला तर कुणाला कर्ज काढायची गरज भासणार नाही किंवा कर्ज माफ करा म्हणायची सुद्धा गरज भासणार नाही, पण मोबदला हा योग्य मिळाला पाहिजे. पण या बजेटमधून शेतकऱ्यांची निराशा हे शासनानं पूर्णपणे केली आहे आणि या संदर्भामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीविषयी किंवा हातबारा कोऱ्याविषयी कुठलीही घोषणा किंवा कुठलीच गोष्ट याच्या माध्यमातून घडून आली नाही. आता विधान भवनामध्ये sudhirmungantivar साहेबांनी जी गोष्ट बोलून दाखवली होती, त्यांची जी खदखद त्यांनी दाखवली होती बोलून, ते अतिशय समर्पक आहे आणि अतिशय युक्त आहे किंवा योग्य आहे. आता जे आज बजेट समोर आलं, हे बजेट बघून एक शेतकऱ्यामध्ये एक संतापाची लाट आली मित्रांनो, कारण आशा होती ते म्हणजे कर्जमुक्तीची, कर्ज मुक्त करण्याची, ते पूर्णपणे निराशा ठरली आहे. आता बघा समजून घ्या, ज्या योजना हे शासनानं आज मांडल्यात त्या योजनाला काही अर्थ असणार आहे का? बघा तुम्ही फक्त दोन मिनिटं ध्यान देऊन ऐका. कल्याणकारी योजना शेतकऱ्यासाठी असतील, बजेटही आला असेल, पण ते बजेट वापरायला किंवा त्याचा फायदा घेण्यासाठी शेतकरी ॲबल तर पाहिजे, म्हणजे तेवढी एक हिंमत त्याच्यामध्ये पाहिजे त्या शेतकरी राजाविषयी. तो राजा नसून तो आता रंक बनलाय त्याच्याविषयी.
कारण आता अशी अवस्था आहे मित्रांनो, कुठलीही बँक यांना कर्ज द्यायचं टाळते, कारण बाकीची थकबाकी बाकी आहे, बाकीचं कर्ज आहे डोक्यावरती आहे, सातबाऱ्यावरती आहे, कुठले नवीन बँक यांना कर्ज देत नाही. मग शासनावर निसर्ग असा कोपलेला आहे. मग अशा वेळेस नेमकं शासनानं आपली शेतकऱ्यांनी आपली उपजीविका भागवायची कशी आणि ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेचा लाभ घ्यायचा कसा, काय प्रत्यक्ष योजना काय आहे त्यामध्ये शेतकऱ्याला सुरुवातीला पैसा गुंतवावा लागतो. ह्या खूप पुढची गोष्ट हो, पण त्यापूर्वी बघा आता शेती करायची कशी जूनपासून हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. रब्बीचा पीक विमा किंवा कुठली मदत आतापर्यंत आलेली नाही, जे मागची रक्कम होती तीही अर्धी आली आहे. मग नेमकं पीक विमा नंतर हमी भाव ह्या कुठल्या गोष्टी तरतूद हे ठळकपणे नाही. फक्त शेतकऱ्याकडून क पिकवून घ्यायचं आणि फक्त व्यापारी मोठे करायचं ते म्हणजे शेती, असं उदाहरण बसलं सध्या हो. आणि ह्या शेतकऱ्याची थट्टाच ह्या अर्थसंकल्पानं मांडलेली आहे आणि चक्क गाजर शासनानं शेतकऱ्याला दाखवलंय. शेतकऱ्याला आशा भरपूर होते, शासन धाडधाड निर्णय घेतलाय, लाडक्या बहिणीचा असेल कुठलाही असेल अनेक निर्णय घेतलेत, पण मुळात जो निर्णय घ्यायला पाहिजे होता, जो निर्णय शेतकऱ्याच्या हिताचा होता, तो निर्णय याच्या माध्यमातून आला नाही. आता प्रश्न पुढचा शासनानं दाखवून द्यावा की जूनपासून शेतकऱ्याने शेती करायची कशी. आता उत्पन्नच नाही तर मागचं कर्ज फेडायचं कसं, आणि मागचं कर्ज नाही फेडलं तर पुढचं कर्ज भेटेल कसं? कारण बँके बँकचे रूल्स आहेत, तुम्ही मागचं तुम्ही कर्ज भरा आणि परत तुम्ही कर्ज घ्या. आता घरी मॅनेजर लोक येतात बँकेचे, या लोकांना समन्स होतो बँकेचा, पैसे भरा, व्याज भरा, मार्च एंड चालू आहे. तर आताच तर पैसे नाही भरले, आता जर मागचं कर्ज नील नाही झालं तर जूनला पेरणीसाठी कर्ज देणार कोण? मग त्यावेळेस वारंवार शेतकरी फाशी घेऊन मरतात, कारण गावकी जे सावकारके आहेत त्याकडनं कर्ज घेऊन दहा टक्क्यानं आठ टक्क्यानं कर्ज भेटते मित्रांनो महिन्याला, ते कर्ज घ्यायचं, परत जूनला पेरायचं, पाऊस वेळेला पडत नाही, तर पाऊस चांगला पडला तर कामगार भेटत नाहीत, कामगार मिळाले तर जास्त पाऊस पडतो किंवा पाऊस पडतच नाही. कसं जर ते पीक काढलं तर त्या मालाला भाव मिळत नाही आणि शेवटी हा डोंगर आहे, हा डोंगर असा वाढत जातो कर्जाचा. कुणालाही कर्ज वाढवायची हौस नाही, पण हे कर्ज माफ न झाल्यामुळं जे काही लोकांमध्ये रोष आहे, हा रोष हा स्पष्ट दिसतोय.
याकडे शासनानं गांभीर्याने लक्ष द्यावं. त्यामुळं सर्वांना एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाईल त्यावेळेस चुकून जे मनाला गोष्टी लागतील त्यावर काहीतरी शासन निर्णय घेईल येणाऱ्या काळामध्ये. तुमचं मत काय नक्कीच खाली कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय जवान जय किसान, वंदे मातरम, राम राम.